नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील बाणेर परिसरात हॉर्न वाजवण्याच्या रागातून पती आणि पत्नीला बेदम मारहाण केल्याची घटना ताजी असतानाच अगदी तशाच स्वरूपाची आणखी एक घटना समोर आली आहे. हॉर्न वाजवण्याच्या रागातून बहीण भावाला रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करण्यात आली आहे. ही घटना पुण्यातील भवानीपेठ परिसरात घडली असून या मारहाणीचा चीड निर्माण करणारा व्हिडिओ देखील आता समोर आला आहे. ही घटना पुण्यातील भवानीपेठ परिसरातील गुरुनानक नगर येथे घडली आहे. हर्ष केसवानी नावाचा त्याच परिसरात राहणारा तरुण दुपारच्या सुमारास दुचाकीवरून जात होता. त्यावेळी त्याने हॉर्न वाजवला. याचा राग परिसरातील गुंड असलेला शोएब उमर सय्यद याला आला. त्यावर शोएबने हर्षच्या कानाखाली मारली. त्यानंतर या दोघांमध्ये शिवीगाळ आणि मारहाण झाली. शोएबने हर्षला कपडे फाटेपर्यंत मारलं. त्यानंतर हर्षचे आजोबा आणि बहीण भाऊ या मारहाणीचा जाब विचारण्यासाठी आले. त्यावेळी टोळक्याने हर्षसह त्याच्या भावाला आणि बहिणीलाही मारहाण केली. हमको पूछने वाला तू कौन है, हम यहाँ के भाई है, यहाँ पे सिर्फ हमारी चलती है, हमको पूछने वाले तुम कौन हो, रुक तेरे भाई को जान से मार डालता हूँ, अशी धमकी देत हर्षच्या डोक्यात दगड मारण्यात आला, ज्यामुळे त्याच्या डोक्यातून रक्त येऊ लागलं. हर्षला आणि त्याच्या बहिणीला मोठ्या प्रमाणावर दुखापत झालेली असतानाही या गुंडांनी मारहाण सुरू ठेवली. एवढंच नाही तर हर्षच्या आजोबांना घर जाळून टाकण्याची धमकीही देण्यात आली. दरम्यान या प्रकरणी पुण्यातील खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी शोएब सय्यद याला पोलिसांनी अटक केली आहे.
काही दिवसांपूर्वी पुण्यातल्या बाणेर परिसरातही एका कार चालकाने दुचाकी स्वाराला हॉर्न वाजवल्याच्या रागातून या दुचाकी स्वाराने कार चालकाला आणि त्याच्या पत्नीला बेदम मारहाण केली होती. त्यावेळी त्याचे काही मित्रही त्या ठिकाणी जमलेले होते. या सगळ्यांनी मिळून या पती पत्नीला मारहाण केली. त्या प्रकरणात गुन्हाही दाखल झाला आणि आरोपींना अटकही झाली होती. आता त्याच धर्तीवर अगदी तशाच पद्धतीचा हा आणखी एक गुन्हा पुण्यामधून समोर आलेला आहे. त्यामुळे पुण्यामध्ये वाहनं चालवायची की नाहीत, जर रस्त्यात एखादा आडवा येत असेल किंवा जर कुणी ट्रॅफिक झालं असेल, आपल्याला उशीर झाला असेल, असं काही घडलं असेल तर मग हॉर्न सुद्धा वाजवायचा नाही का, हा सवाल सर्वसामान्य चालकांकडून उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर रस्त्यावर अशा पद्धतीने मुजोरी करणाऱ्या, मनमानी करणाऱ्या या गुंडांच्या मुसक्या आवळण्याची मागणी सर्वसामान्य पुणेकरांकडून केली जाते. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या.
प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Sathe foundation, no tension.